माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
अतिशय उत्साहात सौ रमाबाई आणि हरि महाराजांच्या बाळाचे बारसे संपन्न झाले. एकीकडे सगळ्यांची त्या बारशाची गडबड सुरू असताना हरि महाराज मात्र एकांतात आई भगवतीची मानस पूजा करत होते. त्याचवेळी त्यांचे स्वतःशीच असे चिंतन सुरू होते. आपल्या घराण्याला मिळालेला शाप आता नक्कीच संपलेला आहे. गृहस्थाश्रमाचं एक कर्तव्य देखील आता पार पडलंय. भगवतीच्या आशीर्वादाने आणि सद्गुरूंच्या दादांच्या आज्ञेवरून आपण संसाराचं हे जू खांद्यावर घेतलं खरं, पण आता पुढे आई जगदंबेच्या मनात असेल तसेच होईल. पण यात आपली भूमिका काय असावी? प्रपंचाच्या नावाखाली इतरांसारखं गुंतून पडायचं या संसारात? उहुं. धर्माने आपल्याला सोपवलेलं जे काही कार्य आहे त्याची पुढची वाट शोधावी लागणार. प्रपंच नेमका किती करायचा आहे? फक्त या मुलाबाळांच्या संसारात गुंतत राहिलो तर समाजासमोर आई भगवतीच्या शुद्ध उपासनेचं रहस्य कसं उकलता येईल? बुऱ्हाणनगरमधील या परिसरात भरपूर मान मिळतोय. बाणेश्वराच्या मंदिरात पूजापाठ केल्यावर किंवा नगरमध्ये बालाजी मंदिराच्या परिसरात काही सेवा केली तरी आपला संसार तर कसाही निभावून जाईल, पण आपल्या जीविताचं हे इप्सित कार्य असेल असं वाटत नाही. काहीतरी वेगळंच असलं पाहिजे. आई जगदंबे, सद्गुरुनाथा, मार्ग दाखवा ना. हरी महाराजांचे असेच चिंतन सुरू होते. बराच काळ लोटला.
हरि महाराजांची बुऱ्हाणनगरमधील घरामध्ये देवीची उपासना सुरू होती. शरदाचा महिना आरंभला होता. नवरात्र, आई जगदंबेच्या उपासनेचा काळ. सगळीकडे जणू चैतन्य ओतप्रोत भरल्याचा साक्षात्कार होत होता. हे उपासनेचे वातावरण चंद्रमा मनसोजातःची साक्षात दैवी अनुभूती देत होते. सारे जडाने व्यापलेले दृश्य जगही त्या चैतन्याचा एक अविभाज्य भाग असल्याप्रमाणे भासत होते. जणू ईश्वरी कृपेच्या अनुभूतीच्या प्राप्तीकरताच महाराजांकडून देवीची उपासना केली जात होती. त्या कृपेमुळे परमात्म्याच्या मायेला जाणून घेता येत होते. मायावेष्टित अशा दृश्य जगतात राहूनही त्या ईश्वराच्या अधिष्ठानाची अपरोक्ष अनुभूती हरि महाराज घेत होते. देवी उपासना म्हणजे साक्षात मायेची उपासना. तिचे स्वरूप जाणून घेतल्याने बुद्धीमध्ये एक स्थिरता निर्माण झाली. त्यातून त्यांना दर्शन झाले. प्रत्येक कणाकणात सूक्ष्म रूपाने नांदणारी ती शक्ती जी त्या शिवाला म्हणजे ईश्वराला भोग मिळावेत म्हणून साऱ्या विश्वाचा प्रपंच मांडते. प्रत्येक साधकाला ओळखायची असते ती हीच शक्ती जी त्याला कार्य करण्यास उद्युक्त करते आणि त्याच्या ठाई मोह माया उभी करून त्याला त्याचा लौकिक प्रपंच पार पाडायलाच लावते. साधकाला शक्तीचे अधिष्ठान जाणून घ्यायचे असते आणि तिच्याच आधाराने उभा असणारा, तिचेच एक स्वरूप असणारा पण किंचित मिथ्या वाटणारा परिवर्तनशील प्रपंचही जाणून घ्यायचा असतो. हे सारे ती शिवाचे रंजन करण्यासाठी करीत असते आणि तो शिव मात्र अगदीच तटस्थ असतो. प्रपंचात असूनही निष्प्रपंच असणारा शिव हाच त्याच्या शक्तीच्या सहाय्याने या साऱ्या लीला घडवून आणत असतो. हे जाणणे म्हणजेच मायेला ओलांडून ईश्वराची अनुभूती घेणे. आणि जिला ओलांडून जातो अशी मायारूपी शक्ती तेव्हा असते कुठे? ती तर साक्षात शिवरूप झालेली असते. अशा प्रकारे द्वैतातून अद्वैत अर्थात भेदातून अभेदाचे शिवशक्ती समावेशन समजण्यासाठी एकाग्रपणे उपासना करण्याचा कालावधी म्हणजेच नवरात्र.
या नवरात्राच्या काळात सद्गुरूंनी हरि महाराजांना आज्ञा केली, बद्दी सारोळ्याच्या रेणुका मातेच्या दर्शनाला जावे. यापूर्वीच आलेल्या सद्गुरू आज्ञेनुसार हरि महाराज आता कधीही वाहनात बसणारच नव्हते. अर्थात वाहनाचा वापर पूर्णपणे थांबलेला होता. मग बुऱ्हाणनगर ते बद्दी सारोळा सगळ्या भक्तांना घेऊन पायी जाण्याचे ठरले. स्वतः हरि महाराज लोटांगण घालत जाणार होते. सोबत भजनी मंडळ आणि भक्तगण येणार होते. निघायचा दिवस ठरला. पहाटेपासूनच हरि महाराजांच्या घरासमोर बुऱ्हाणनगरला देवीसमोर भजनी मंडळाची गर्दी सुरू झाली. हरि महाराजांची नित्यकर्मे सुरू होती. अत्यंत एकाग्रचित्ताने नित्यकर्म करताना देखील वारंवार भाव स्थिर होत होता. अखेर हरि महाराजांचे आवरले आणि सगळ्यांनी जगदंबेचा एकच जय जयकार केला. ते बाहेर आले आणि तसे लोकांनी हरि महाराजांच्या पायावर डोके टेकवण्यासाठी एकच गलका केला. अरे माझ्या पाया पडू नका, आपण देवीला जाणार आहोत, तिथे गेल्यावर तिच्या पाया पडा. हरि महाराज लोकांना समजावत होते, पण कोणीही ऐकून घेत नव्हते. कोणी हार घालत होते, कोणी फुलं उधळत होते. हरि महाराज त्यांना समजावत होते. अखेर दिंडी निघाली. पायी दिंडी पुन्हा एकदा जय जयकार करून आरंभली बद्दी सारोळ्याच्या दिशेने. हरी महाराजांनी पहिला साष्टांग नमस्कार घातला आणि मग स्वतःचे शरीर लोटून दिल्याप्रमाणे ते पुढं सरकतच राहिले. लोकांनी एकच जयघोष केला. कोणी महाराजांच्या पायाला हात लावून नमस्कार करू लागले, कोणी मार्गात येणाऱ्या लोकांना दूर सरकवत होते. हळूहळू सगळे पुढे सरकू लागले. सोबतचे भजनी मंडळ सतत जयघोष करीत भजन करत होते. पाहणारे सर्व हरी महाराजांच्या या विस्मयकारक तपाची आणि भक्तीची चर्चा करू लागले. आजपर्यंत वारीला पायी जाणारे अनेक भक्त सगळ्यांनी पाहिले होते, पण देवीच्या उपासनेच्या काळामध्ये स्वतःला उपवास असताना असे लोटांगण घालत जाणारा देवी भक्त क्वचितच पाहिलेला होता. पुढे ही लोटांगण यात्रा कशी झाली? हरी महाराजांनी या यात्रेत लोटांगणच का घातले, हे सर्व जाणूयात पुढील कथाभागात.
नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ॐ ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ॐ.